आज आपण गूळ आणि केळीपासून पौष्टिक पदार्थ तयार करणार आहोत. हा पदार्थ चाॅकलेट केकसारखा दिसतो, त्यामुळे चाॅकलेट केक समजून मुलं सर्व हा पदार्थ फस्त करतील, इतकी मस्त ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे 1 कप बेसन. आता बेसन जे आहे ते आपण चाळणीने चाळून घेऊया. तर या पद्धतीने मी सर्व बेसन आता चाळून घेते आहे. बेसन मी चाळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्येच मी बारीक रवा घेतलेला आहे 1/4 कप. चिमूटभर ह्यामध्ये मीठ घालूया, म्हणजे आपल्या पदार्थाला छान अशी चव येईल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण बाजूला ठेवून देऊया. यानंतर आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे. तर इथे मी नारळ किसून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आपण. तर मी इथे अर्धा कप पाणी घालणार आहे आणि लागेल तसं पाणी वापरून जाड असं घट्ट दूध आपण तयार करून घेऊया. तर इथे मी मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने असं मी हे नारळाचं दूध तयार करून घेते आहे. इथे नारळाचं दूध घेताना आपल्याला घट्ट असं नारळाचं दूध घ्यायचं आहे, खूप पातळ दूध तयार करायचं नाही आहे, कारण आपल्याला हे कमी प्रमाणात लागणार आहे. त्यानंतर इथे पिकलेली केळी घेतलेली आहेत. तर आता मी पिकलेलं केळं सोललेलं आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेते. तर इथे मी 1.5 केळं घेतलेलं आहे आणि ह्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊया, ह्यामध्ये केळी घातलेली आहेत. यानंतर अर्धा कप मी इथे गूळ घेतलेला आहे, गूळ बारीक करून घ्यायचा. 1/4 कप इथे मी तेल घेतलेलं आहे आणि हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. आता ही पेस्ट जी आहे ती आपण बेसन आणि रव्याचं जे मिश्रण आहे त्यामध्ये घातलेली आहे. सर्व काढून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत नारळाचं दूध, जे आपण तयार करून घेतलं होतं. आता नारळाचं दूध देखील आपण मोजून घेऊया. नारळाचं दूध जे आहे ते लागेल तसंच आपल्याला इथे वापरायचं आहे, त्यामुळे थोडं थोडं करून घाला. तर इथे 1/4 कप मी दूध घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये कुठेही गुठळ्या राहता कामा नयेत असं आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. नारळाच्या दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता, पण नारळाच्या दुधामुळे हा पदार्थ खूप चविष्ट बनतो. आता इथे 1/4 कप दूध संपलेलं आहे, पुन्हा मी 1/4 कप दूध घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून हे दूध घालून मी हे बॅटर तयार करणार आहे. बॅटर तयार करताना ते जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं बॅटर आपल्याला इथे तयार करायचं आहे. तर हे बॅटर जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तर अर्ध्या कपाला थोडंसं कमी दूध संपलेलं आहे.
बॅटर जे आहे ते आपण 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे एक तयारी करूया. कुकरमध्ये मी मीठ घेतलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे. कुकरच्या झाकणाची शिट्टी मी काढलेली आहे आणि रिंग मात्र तशीच ठेवलेली आहे आणि कुकर आपण प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता केकचं मी इथे एक ट्रे घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. आता हा बटर पेपर व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि ह्यावर देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ट्रे जो आहे तो आपण तयार करून ठेवलेला आहे. 10 मिनिटानंतर बॅटर जे मधला रवा जो आहे तो चांगला फुलून निघतो, त्यामुळे बॅटर 10 मिनिटं रेस्ट करायला नक्की ठेवून द्या. आता इथे गूळ आहे, त्यामुळे मी पाव चमचा जायफळ किसून घातलेला आहे. तुम्ही वेलची पण वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडा जो आहे तो चाळून घातला तर त्यातला गुठळ्या राहणार नाहीत. थोडंसं वरून मी इथे 1 चमचाभर नारळाचं दूध घातलेलं आहे वरून आणि आता हे मस्त असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. पहिलं वरती मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर पूर्ण बॅटर हे मिसळून घ्यायचं आहे. आता आपण जो ट्रे तयार केला होता त्या ट्रेमध्ये हे सर्व बॅटर आपण घालूया आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं, ठोकून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये हवा असेल तर ती निघून जाईल. आता इथे कुकर जो आहे तो मस्त हीट झालेला आहे. ह्यामध्येच आपण हे ट्रे ठेवलेला आहे, झाकण लावून घेतलेलं आहे. मंद आचेवर ह्याला आपण 30 मिनिटांकरता बेक करून घेतलेला आहे. तर बघा मस्त असा वर फुलून आलेला आहे हा केक. तर हा केक नाही आहे, हे आहे केळीचं भानोलं. चेक करून घेतलेलं आहे, चाकू क्लिअर निघालेला आहे. मात्र कुकर गरम आहे त्यामुळे 5-7 मिनटं मी कुकरमध्येच ठेवून दिलं. त्यानंतर स्टँडवर काढून ह्याला थंड करून घेतलं आणि यानंतर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पूर्णपणे थंड करून घ्यायचं, म्हणजेच मग हा जो केक आहे तो मस्त असा निघून येईल. तर बटर पेपर आपण काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हे भानोळं जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. केकसारखंच आहे, अगदी त्याला चाॅकलेट केक कसा असतो तसा रंग आलेला आहे. त्यामुळे मुलं मात्र चाॅकलेट केक समजून हे भानोळ जे आहे ते मस्त असं फस्त करतील, कारण ते स्वादिष्ट लागतं. चला तर मग मस्त असं फुलून आलेलं आहे आणि आता आपण ह्याला कट करून घेऊया. माझ्या रेसिपीज जर तुम्ही पाहत असाल आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकनला क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भानोळं इथे मी कट केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी केकसारखं मस्त असं तयार झालेलं आहे. बघा चाॅकलेट केक कसा असतो तसंच हे तयार झालेलं आहे. नारळाच्या दुधामुळे हे जास्त स्वादिष्ट तयार होतं. तर मस्त अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. तर ह्याला आपण आता कट करून घेऊया. केक कसा कट करतात तसंच आपण ह्याचे तुकडे तयार करून घेऊया या पद्धतीने.
तर बघा, मस्त असं हे भानोळं तयार झालेलं आहे. मुलांना आता सुट्टी आहे, त्यामुळे त्यांना छोट्या छोट्या भुकेसाठी तुम्ही घरात हा पदार्थ बनवून तयार करून ठेवू शकता. या पद्धतीने मस्त असा आपला हा केक तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.